कुणीही असो, गुन्हेगारांना माफी नाहीच. विधान परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. कारण आपण पाहतोय बीड आणि परभणी सारख्या घटना राज्यामध्ये घडलेल्या आहेत. त्यानंतर विरोधकांनी यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे विधान परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी या मुद्द्यावर हे भाष्य केलं आणि कुणीही असो, गुन्हेगारांना माफी नाहीच असं थेट विधान त्यांनी केलंय. बीड आणि परभणीच्या मुद्द्यावर बोलत असताना, उत्तर देत असताना विधान परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ठणकावून सांगितलं आहे, कुणीही असो, गुन्हेगारांना माफी मिळणार नाही.
आमच्या आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या गुन्हेगारांना कदापिही माफी नाही, हे सरकारचं धोरण आहे. सरळ, साधं, सोपं. आणि म्हणून हे कायद्याचं राज्य आहे. कायदा हातात घेणाऱ्यांची गुंडगिरी मुळीच खपवून घेतली जाणार नाही. या दोन्ही प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू आहे. बीडच्या प्रकरणात मी मगाशी सांगितलं, ते त्याच्यात कारवाई झालेली आहे.